पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं.
पुष्पा the beginning या चित्रपटाच्या पहिल्या भागाने प्रेक्षकांना आकर्षित तर केलेच होते, परंतु आता पुष्पा 2 ने देखील बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलेला आहे. पुष्पा या चित्रपटातील फेमस डायलॉग आहे तो म्हणजेच मैं झुकेगा नहीं साला.
pushpa pushparaj, मैं झुकेगा नहीं साला.
या डायलॉगमुळे फायर असलेला पुष्पा दुसऱ्या भागात वाईल्ड फायर बनला. यात पुष्पाचा वाईल्ड फायर अंदाज आपल्याला या चित्रपटात बघायला मिळतो. तसेच चातुर्य आणि धाडसाच्या बळावर सिंडिकेटवर राज्य करणारा पुष्पाचा यात इमोशनल अँगलही आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर अल्लू अर्जुनचा एनर्जेटिक परफॉर्मन्स हा प्रेक्षकांना या चित्रपटाशी शेवटपर्यंत जोडून ठेवतो. पुष्पा 2 हा 5 डिसेंबर 2024 रोजी रिलीज झाला. रिलीज झाल्यानंतर अवघ्या 8 ते 9 दिवसातच पुष्पा 2 ने जगभरात 1000 कोटीच्या पुढे टप्पा गाठलेला आहे. पुष्पा या चित्रपटाने जगभरातील प्रेक्षकांना जणू भुरळच घातली असावी असे दिसतंय. त्याचबरोबर पुष्पा हा कमाईच्या बाबतीत सगळ्यांना पछाडत अवघ्या कमी दिवसातच पुष्पा 2 ने जगभरात कोट्यावधींची कमाई केलेली आहे. कमाईचा वेग पाहता हा चित्रपट 2024 मधील सर्वात जास्त कमाई करणारा चित्रपट ठरतो की काय असे दिसतंय. चित्रपटाचे दिग्दर्शक सुकुमार यांनी चित्रपटाच्या चित्रीकरणाच्या प्रत्येक पैलूवर मेहनत घेतली आहे. त्याचबरोबर अल्लू अर्जुनच्या भूमिकेमुळे अल्लू अर्जुनला एक नवीन ओळख देखील निर्माण झालेली आहे. पण हा चित्रपट जेवढा जगभरात गाजतो आहे तेवढाच हा चित्रपट वादाने देखील घेरलेला आहे. नेमकं प्रकरण तरी काय आहे हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी कामिनी देसले आणि आपल्या सर्वांचेच Bol Bindhas या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. पुष्पा 2 हा 5 डिसेंबर रोजी रिलीज होणार होता, परंतु एक दिवस अगोदरच हैदराबाद येथील 70 mm या संध्या थिएटरमध्ये या चित्रपटाचा प्रीमियर आयोजित केलेला होता. आता या प्रीमियर आयोजित केलेल्या प्रोग्राममध्ये अल्लू अर्जुन देखील उपस्थित होणार होते. त्याचबरोबर एका गावातील एक कुटुंब देखील त्या प्रीमियरमध्ये उपस्थित होते. अल्लू अर्जुनची जेव्हा एंट्री झाली तेव्हा प्रचंड तिथे जमलेली गर्दी ही अल्लू अर्जुनच्या दिशेने तिकडे धावली. त्याच दरम्यान तिथे चेंगराचेंगरी झाली आणि उपस्थित असलेल्या कुटुंबातील 39 वर्षीय महिला रेवती व तिचे पती हे खाली पडले.
गर्दी जास्त असल्यामुळे चेंगराचेंगरी झाली आणि म्हणून पोलिसांनी तेथे लाठीचार्ज सुरू केले. त्यानंतर खाली पडलेल्या रेवती व तिच्या पतीला रुग्णालयात दाखल केले आणि उपचार सुरू केले. पण त्याच दरम्यान डॉक्टरांनी पत्नी रेवती हिला मृत घोषित केले. त्याचबरोबर त्यांच्या मुलाला देखील दुखापत झालेली असल्याचे सांगितले जात आहे. यात महिलेच्या मृत्यूमुळे हैदराबाद पोलिसांनी अल्लू अर्जुनच्या विरोधात FIR दाखल केली. यात सेक्शन 105 नुसार सदोष मनुष्यवध व कलम 118(1) नुसार लोकांच्या जीविताला हानी पोहोचवल्याप्रकरणी अल्लू अर्जुनच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याचबरोबर संध्या थिएटरच्या मालकाविरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात आला होता. नंतर FIR मधून नाव वगळण्यासाठी अल्लू अर्जुनने तेलंगणा उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. परंतु ही याचिका सुनावणीला येण्याआधीच अल्लू अर्जुनला म्हणजेच ज्या पुष्पा चित्रपटात भंवरसिंग शेखावत हा अल्लू अर्जुनला पुष्पाला अटक करू शकला नाही, त्या पुष्पाला हैदराबाद पोलिसांनी 13 डिसेंबर रोजी हैदराबाद येथून अटक केले. आता त्यानंतर नामपल्ली कोर्टाकडून सुनावणी करण्यात आली. पोलिसांना अजून तपास करायचा असल्याने कोर्टाकडून अल्लू अर्जुनला 14 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली. त्यानंतर तेलंगणा हायकोर्टाकडून अल्लू अर्जुनला लगोलगच जामीन मिळाली. आता या संपूर्ण प्रकरणात नेमकी चूक कोणाची होती? अल्लू अर्जुनची चूक होती की संध्या थिएटरच्या मालकाची चूक होती? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर हा आपला मनोरंजनाशी संबंधित पहिलाच व्हिडिओ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास जय महाराष्ट्र.